अजंठा कॅटमरॉन बोटीचा प्रवासी वाहतूक परवाना निलंबित, प्रवासी वाहतुकीवर निर्बंध. महाराष्ट्र सागरी मंडळाची त्रिसदस्यीय समिती करणार चौकशी, दोषींवर कडक कारवाई करण्याचे मंत्री नितेश राणे यांचे आदेश. काल रायगड जिल्ह्यातील अलिबागनजीक समुद्राजवळ अजंठा कंपनीच्या कॅटमरान प्रवासी बोटीच्या घटनेप्रकरणी राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले आहेत. त्याचप्रमाणे त्रिसदस्यीय चौकशी समिती महाराष्ट्र सागरी मंडळाने स्थापन केली असून ती या दुर्घटनेची सविस्तर आणि सखोल चौकशी करणार असून तीन दिवसात समितीचा अहवाल राज्य सरकारला सादर करणार आहे. तसेच दुर्घटनेतील बोटीचा प्रवासी वाहतुकीचा परवाना हा तात्काळ निलंबित करण्यात आला असून नोंदणी प्रमाणपत्र तसेच सर्व प्रमाणपत्रे देखील मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्र्यांच्या निर्देशानुसार तात्काळ निलंबित करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे या बोटीस पुढील आदेशापर्यंत प्रवासी वाहतूक करण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत. अजंठा कंपनीची प्रवासी बोट काल सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास एकशे तीस प्रवाशांना घेऊन गेटवे ऑफ इंडिया येथून मांडवा येथे जाण्यासाठी निघाली होती. भर समुद्रात मांडवा जेटीपासून सुमारे एक ते दीड किलोमीटर अंतरावर असताना बोटीमध्ये समुद्राचे पाणी शिरल्याचे निदर्शनास आले. त्यावर बोटीवरील कर्मचाऱ्यांनी आणि प्रवाशांनी मांडवा जेटी येथे संपर्क साधून तातडीची मदत मागितली. मांडवा जेटी परिसरात समुद्रात असलेल्या बोटींनी तात्काळ प्रवाशांची मदत करून अपघातग्रस्त बोटीवरील प्रवाशांना दुसऱ्या बोटीमध्ये घेऊन मांडवा जेटी येथे बोटीमध्ये सुरक्षित व सुखरूपरित्या पोहोचवले. या घटनेमुळे बोटीवरील प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता. प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणावर घबराट निर्माण झाली होती. याबाबत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत सखोल चौकशीचे आणि सदर दुर्घटनेत जबाबदार असणाऱ्या संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. मंत्र्यांच्या या आदेशानुसार महाराष्ट्र सागरी मंडळाचे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी प्रदीप बडिये यांनी त्रिसदस्यीय समितीची घोषणा केली असून सागरी अभियंता चीफ सर्व्हेअर प्रकाश चव्हाण हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. बांद्रा येथील प्रादेशिक बंदर अधिकारी सी जे लेंपाडे हे सदस्य, तर कमांडर संतोष नायर, जे सागरी सुरक्षा व संरक्षण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, ते या समितीचे सदस्य सचिव म्हणून काम पाहणार आहेत. ही समिती सदर घटनेची सविस्तर आणि सखोल चौकशी करून त्याबाबतचा सविस्तर आणि स्पष्ट अहवाल घटनेच्या कारणमीमांसासह तसेच शिफारसीसहित तीन दिवसात महाराष्ट्र सागरी मंडळाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर करणार आहेत.
मत्स्यव्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी या घटनेबाबत बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. भविष्यात अशा प्रकारच्या हलगर्जीपणामुळे प्रवाशांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार अजिबात खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा देत असताना अशा घटना टाळण्यासाठी बोटींची नोंदणी तसेच तांत्रिक बाबींबाबत सुस्पष्ट नियमावली तयार करण्याचे निर्देशही मंत्री नितेश राणे यांनी विभागाला दिले आहेत. Number one Nirdhar news, Mumbai.
ए लागेल लागेल, सावकाश, काय टेन्शन नाही.
ए, ओ एजाज भाई, ओ एजाज भाई, लॉंग साइड करू दो, लॉंग साइड.
हे काय तुम्हाला हे बघ.
ओके ओके, नशीब खाली पंख्यात नाही गेलो. खाली पडलो ना तर मी मागे मागे हसायला निघालो.